तुम्ही बनवलेला चहा प्रत्येक वेळेस एकसारख्या चवीचा आणि एकसारखा तयार होतो का? नाही ना? 90% घरामध्ये चहा करण्याची चुकीची पद्धत वापरली जाते, त्यामुळे तयार होणारा चहा अगदी एकसारखा तयार होत नाही. कधी घट्ट होतो तर कधी पातळ होतो, कधी गोड होतो तर कधी पांचट होतो. परंतु आज आपण तयार केलेला चहा हा अगदी प्रमाणबद्ध तयार करणार आहोत, त्यामुळे रोजच काय तर वर्षभर तुम्हाला एकसारख्या चवीचा आणि परफेक्ट चहा प्यायला मिळणार आहे. याशिवाय तयार केलेला चहासाठीचा मसाला तुम्ही वर्षभर तुमची रोगप्रतिकारक शक्ती टिकवून ठेवण्यासाठी हा मसाला तयार करू शकता. याशिवाय हा मसाला तयार करताना वापरलेला प्रत्येक साहित्य फक्त आपण साहित्य वापरणार नाही तर त्या साहित्याचं आयुर्वेदिक दृष्टीने महत्त्व आणि शरीराला होणारे फायदे देखील जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर हा चहा तुम्हाला रोज एकसारखा तयार करण्यासाठीच्या टिप्स मी सांगणार आहे. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चहासाठीचा मसाला आणि त्याचबरोबर मसाला चहा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. यामध्ये आपण साहित्य वापरलेलं आहे ते म्हणजे सुरुवातीला आपण काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरी जी आहे त्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती टिकून राहते. दुसरं साहित्य म्हणजे दालचिनी. दालचिनीमुळे आपल्या शरीरातील खोकला आणि कफदोष कमी होतो. लवंग देखील अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती टिकून राहते. विलायची जी आहे ती पचनशक्ती सुधारते आणि ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. त्याचबरोबर जायफळ वापरलेलं आहे जे शरीरासाठी गुणकारी आहे. त्याचबरोबर सुंठ वापरलेले आहे जे सर्दी, खोकला आणि तापसाठी देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्व साहित्य प्रमाण हे तुम्हाला वापरायचंच आहे. अगदी फक्त ऋतुमानानुसार तुम्हाला हे साहित्य प्रमाण तुम्हाला कमी जास्त करायचं आहे. आता आपण सुरुवातीला कढई अगदी 1 मिनिटासाठी गरम करून घेतली, गॅस बंद केलेला. आता सर्व साहित्यामधील जे हलकंसं मॉइश्चर आहे ते कमी करायचं आहे. आपल्याला साहित्य फक्त गरम करायचं आहे, ते भाजायचं नाही. या ठिकाणी तुम्हाला हे साहित्य हलकंसं गरम करायचं आहे. 1 मिनिटासाठी कढई गरम करून गॅस बंद केला आणि कढईमध्ये हे सर्व साहित्य टाकलेलं. आता या ठिकाणी मी सुंठ पावडर ही घरगुती तयार केलेली सुंठ पावडर आहे. तुम्ही जर सुंठ घेतली ती हलकीशी ठेचून घ्या आणि मग यामध्ये गरम करण्यासाठी टाका. आता या ठिकाणी सर्व साहित्य 1 मिनिटासाठी आपण कढईमध्ये हलकंसं शेकवल्यानंतर ते कढईमध्ये 15 मिनिटं थंड करण्यासाठी ठेवायचं. साहित्य छान असं थंड झालं की आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि दळून घ्यायचं. हे सर्व साहित्य दळून घेताना तुम्हाला मिक्सर चालू बंद करत ठोसर असं दळून घ्यायचं आहे. जास्त बारीक पावडर करू नका, हलकंसं ठोसर असं दळून घ्या. आता माझी घरगुती सुंठ पावडर आहे त्यामुळे मी ती सुंठ पावडर यामध्ये तशीच ॲड केलेली आहे. आता मिक्सर चालू बंद करत मी हलकंसं हे ठोसर दळून घेणार आहे. हे पहा, अगदी छान असा आपण हा मसाला तयार करून घेतलेला. हा मसाला तुम्ही काचेच्या बरणीमध्ये 3 महिने आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता. पूर्ण पावसाळ्यामध्ये तुम्हाला सर्दी खोकला होऊ नये, त्याचबरोबर शरीराची रोगप्रतिकारक शक्ती टिकून राहावी यासाठी हा मसाला तुम्हाला पूर्ण पावसाळ्यामध्ये उपयोगी येणार आहे. प्रत्येकाच्या घरात लहान मुले असतात आणि मुले सतत पावसामध्ये खेळत असतात, त्यामुळे त्यांना सर्दी खोकला होऊ नये यासाठी तुम्ही दुधामध्ये अगदी चिमूटभर हा मसाला टाकला तरीही तो मुलांच्या शरीरासाठी खूप फायद्याचा राहणार आहे. त्यामुळे त्याचबरोबर सर्व घरातील मोठ्या व्यक्तींसाठी रोगप्रतिकारक शक्ती टिकून राहावी यासाठी तुम्ही चहामध्ये हा मसाला देखील वापरू शकता. उन्हाळ्यामध्ये जे यामधील जे उष्ण घटक आहे ते तुम्हाला कमी प्रमाणात वापरायचे आहे. हिवाळ्यामध्ये तुम्ही आहे तेच प्रमाण वापरलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर पावसाळ्यासाठीचा हा मसाला करत आहोत. आता एवढा लहान साईजचा चमचा घ्यायचा आणि तो या मसाल्यामध्ये ठेवणार आहोत. अगदी ह्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला रोज मसाला चहामध्ये वापरायचा आहे. आता हा मसाला किती प्रमाणामध्ये वापरायचा हे मी तुम्हाला पुढे चहा करताना सांगणारच आहे. आता यापासून मसाला चहा कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला आपल्याला 2 कप चहा करायचा आहे, त्यासाठी मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. अगदी आता पाणी आणि दुधाचं प्रमाण हे थोडंसं कमी अधिक तुम्ही करू शकता, परंतु 2 कप चहासाठी मी 1 कप दूध आणि 1 कप पाणी वापरणार आहे. सुरुवातीला पाणी आपण पातेल्यामध्ये टाकल्यानंतर आपण मध्यम गोड चहा करत आहोत. तुम्ही जास्त गोड पित असाल तर थोडं साखरेचं प्रमाण वापरू शकता, जास्त कमी गोड पित असाल तर 1 चमचा साखर कमी वापरा. या ठिकाणी 3 चमचे आणि वरती अगदी अर्धा चमचालाही कमी एवढी साखर मी वापरलेली आहे. तर त्याच चमच्याच्या मापाने 1 चमचा एवढी आपण चहा पावडर वापरलेली. अगदी पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्या चमच्याच्या सहाय्याने आपण हे साहित्य मोजून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी हलकंसं हे पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 1 कप दूध टाकलेलं आहे. आता तुमचं दूध जर थोडंसं पातळ असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी वापरा, दुधाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरा. आता या ठिकाणी अशा पद्धतीने मोठा चमचा घ्यायचा आणि अशा पद्धतीने चहा उंचावरून तुम्हाला छान असा हलवून घ्यायचा आहे आणि वरील बाजूने छान असा हा चहा टाकत टाकत हा चहा तयार करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चहा तयार करायचा आहे. आता आपण मध्यम आचेवर हा चहा छान असा तयार करून घेऊ. साधारणतः 7 ते 8 मिनटं तुम्हाला चहा अशा पद्धतीने छान असा हलवत तुम्हाला चहा तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी वापरलेलं सर्व साहित्य प्रमाण आपण हा मध्यम गोड चहा करण्यासाठी वापरत आहोत.
त्यामुळे तुम्ही कशा पद्धतीने तुम्हाला जास्त गोड करायचा की कमी गोड, त्यानुसार तुम्ही साहित्य प्रमाण ही मात्र कमी अधिक करू शकता. हे पहा, अगदी आता 4 ते 5 मिनटं झालेली आहे. अशा पद्धतीचा चहा तयार झाला आहे. आणखीन 2 ते 3 मिनटं आपण हा चहा छान असा उकळून घेणार आहोत. आता या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा मध्यम ते मोठ्या आचेवर आपण हा चहा उकळून घेत आहोत आणि तुम्ही पाहू शकाल अगदी छान असा आपण हा चहा ढवळत ढवळत हलवत हलवत हा चहा तयार करतो. छान असा 7 मिनटं झालेली आहे. चहा छान असा उकळून घट्टसर झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, या चहाचा रंग पाहू शकता आणि अगदी छान असा घट्टसर आपला चहा तयार झालेला आहे. यापेक्षा जास्त वेळ चहा उकळायचा नाही. अगदी परफेक्ट चहा तयार झालेला आहे. अगदी लहान साईजचा 1 चमचा एवढा मसाला टाकलेला आहे. या स्टेजला गॅस पूर्णपणे कमी करायचा आहे आणि अगदी 1 मिनिटासाठी तुम्हाला चहा मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी महत्त्वाची टिप्स आहे, तुम्ही जर मसाला चहा करत असाल आणि त्या मसाल्याचं सर्व तुम्हाला फायदा शरीराला व्हावा असं वाटत असेल तर या स्टेजला तुम्हाला गॅस पूर्णपणे कमी करून 1च मिनिटासाठी गॅस चालू ठेवायचा आहे. 1 मिनटं झालेला आहे. चहामध्ये सर्व मसाल्यांचा स्वाद छान असा उतरलेला आहे. गॅस बंद केलेला आहे आणि आपला छान असा हा घट्टसर आणि परफेक्ट चवीचा हा मसाला चहा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. यापुढे तुम्ही जर सर्व टिप्स फॉलो केल्या तर दिवसातील जेवढ्या वेळेस तुम्ही चहा बनवता तेवढ्या वेळेस तुम्हाला अशा पद्धतीचा चहा प्यायला मिळणार आहे. आता आपण हा गरमागरम चहा एका कपामध्ये सर्व करत आहोत. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमचा चहा देखील अशा पद्धतीचा झाला की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला चहा प्यायला खूप आवडतं का? आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय म्हणून कळवा. त्याचबरोबर अगदी छान असा आपला हा गरमागरम चहा तयार झालेला आहे. माझी जर रेसिपी आवडली असेल तर यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. या व्हिडिओच्या खाली जे कविताज किचन हे चॅनलचं नाव आहे त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेलायकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार माझ्या भरपूर टिप्स सहित नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती टिकवून ठेवणाऱ्या लाडूची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय म्हणून टाईप करा. याशिवाय तुम्हाला आणखीन कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.